हनुमान जयंती उत्सव इथे सुरुवात झालेली आहे मिरवणुकीला. मिरवणुकीचा हनुमंताच्या मूर्तीचं पूजन आपले सहकार मित्र आदरणीय चंद्रकांत हरिवडे सर यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. इथे सर्व मान्यवर उपस्थित आहे. सालाबादाप्रमाणे ही हनुमान जयंती मिरवणूक ही पूर्वीपासून निघत आलेली आहे. त्याकरता या हनुमान जयंतीच्या निमित्त मी संपूर्ण वरणगावकरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि एक चांगल्या प्रकारची मिरवणूक उत्साहात आणि आनंदामध्ये इथे पार पडण्यासाठी जे हनुमान व्यायाम शाळेचे उपाध्यक्ष नामदेवदादा पैलवान असतात, सुपलूदादा, एकनाथ दादा, त्यानंतर संजू बाविस्कर, संपूर्ण संचालक मंडळ जे आहे ते अत्यंत मेहनतीने परिश्रम घेते. त्या हिच्याच मिरवणुकीत सर्वांनी सहभागी व्हावं. आपल्या गावाची एकजुटी जी आहे ती त्या माध्यमातून दाखवावी. आज आपली वरणगाव शहराची सुद्धा मध्ये रेणुका माता भविष्यामध्ये यात्रा सुद्धा आहे. त्या यात्रेत सुद्धा सर्व नागरिकांनी देवीचा आशीर्वाद घेऊन इथे या कार्यक्रमाला आपण इथे सुरुवात करतोय. एवढं करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
या वर्षी सुद्धा हनुमान मंडळाचे अध्यक्ष व त्यांचे सर्व संचालक मंडळ नामदेव पैलवान, एकनाथ पैलवान, सुखरू पैलवान यांच्या मेहनतीने आज हनुमान जयंती उत्सव मोठ्या साजरा होत आहे. आज सालाबादप्रमाणे हनुमान जयंती असून सर्व गावामध्ये ते पसरली जाते आणि ठिकठिकाणी ते थांबवून आज आंबेडकर आंबेडकरच्या जयंती आंबेडकरच्या पुतळ्यास, त्याचप्रमाणे शिवाजी पुतळ्यास, रेणुकादेवीच्या मंदिरास हनुमान मंडळातर्फे माळा चढवतात, त्यांचा सत्कार करतात. हनुमान जयंतीनिमित्त सर्व नगरवासियांना, वरणगाववासियांना माझ्यातर्फे सर्व शुभेच्छा देऊन माझे तो शब्द शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
वर्षी देखील हनुमान जयंतीचा उत्सव वरणगाव शहरासह संपूर्ण भारत देशामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जात आहे. वरणगावच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं, आज वरणगाव शहराची यात्रा असते आणि अनेक वर्षाची परंपरा या हनुमान जयंतीच्या मिरवणुकीला आहे. विशेषतः या वरणगाव शहराचं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण जर काही असेल ते ते हनुमान जयंतीची मिरवणूक तसेच भक्तीची मिरवणूक हे मुख्य आकर्षण असते. लहान बालकासह अव्वल वृद्ध देखील यात्रेमध्ये आणि मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात आणि निश्चितच ही मिरवणूक आणि यात्रा अत्यंत शांततेने, शिस्तीने पार पडत असते. मी वरणगाव आणि वरणगाव शहरातील तमाम नागरिकांना हनुमान जयंतीच्या यात्रा उत्सवाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.